असणार आहेत.
निश्चितपणानं पनवेल महानगरपालिकेची निवडणूक आम्ही मंडळी महाविकास आघाडी म्हणूनच लढतोय. शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मनसे, समाजवादी पक्ष, रिपब्लिकन चळवळीतले विविध गट आणि त्याचसोबत पनवेलमध्ये मोठ्या संख्येनं कार्यरत असलेल्या सामाजिक संघटना या साऱ्यांना बरोबर घेऊन ही निवडणूक आम्ही लढायला मागतोय. आणि निश्चितपणानं त्या दिशेनं गेल्या आठ दहा दिवसाच्या मॅरेथॉन चर्चेनंतर आम्ही शेवटच्या टप्प्याकडे आलेलो आहोत.
सर, काय जागेचा फॉर्म्युला आहे? बाकीच्या पक्षांना किती देणार आहे आणि शेतकरी कामगार पक्षाला काय मिळणार आहे? महापौर कुणाचा असणार आहे?
या ठिकाणी आम्ही मंडळी गेले दहा दिवस चर्चा करतोय आणि त्या चर्चेमध्ये जे कन्क्लुजनला आम्ही आलोत, मोठा भाऊ म्हणून आम्हाला अनेक ठिकाणी त्याग करावा लागलेला आहे, पण आमच्या साऱ्या सहकारी पक्षांना सन्मान्य रीतीनं आपल्याबरोबर घेऊन चालायचं हे धोरण घेऊन आम्ही अनेक सिटिंग सीट ही आमच्या सहकार्यांना सोडलेल्या आहेत. त्या दृष्टीनं आत्तापर्यंतची आमची चर्चा ही शेवटाला आलेली आहे. आज त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल.
पण शेतकरी कामगार पक्ष किती जागा घेणार आहे?
आम्ही आम्ही त्या दृष्टीनं शिक्कामोर्तब केल्यानंतर निश्चितपणानं आपल्याला सांगू. पण शेतकरी कामगार पक्ष या महाविकास आघाडीतला मोठा भाऊ म्हणून असेल एवढंच मी तुर्तास सांगतो.
तरी आपण किती जागेवर दावा ठेवलेला आहे?
दावा आम्ही अठ्ठावन्न जागा लढलेल्या होत्या, पण आम्ही कमी करत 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 आज चाळीस तीसच्या अडतीसच्या दरम्यान आलेलो आहोत. आणि कुठंतरी जो जी भ्रष्टाचाराची बजबजपुरी पनवेल महानगरपालिकेत सुरू आहे, जी जनभावनेच्या विरोधातला कामकाज त्या ठिकाणी सुरू आहे, जे जनहिताची कोणतीही पर्वा न करणारं बेदरकार सत्ताधारी त्या ठिकाणी आहेत, त्यांना बाजू करण्याच्या दृष्टीनं आम्ही मन मोठं करून या तडजोडी करत आहोत.